इथं भालकीमध्ये एक प्रोजेक्ट झालेला आहे. हे वॉटर फिल्ट्रेशन प्लांटचं प्रोजेक्ट प्रोजेक्ट आहे. हे याचं मेन नेमकं फंक्शन्स काय म्हटलं तर hard water converted into filter as like a soft water. हे असं आहे ह्याचं ह्याचं नेमकं प्लांट इथं आम्ही कन्से हॉस्पिटल भालकीमध्ये बसलेलं आहे. ह्याचं ॲक्च्युली वर्किंग तुम्हाला कसं आहे सांगतो. हे दोन्ही कसं आहेत, फिल्टर ट्यूब्स आहेत. हे दोन्ही फिल्टर ट्यूब्समध्ये कसं आम्ही डायरेक्ट याचं इनलेट वॉटर कसं करतो म्हटलं तर डायरेक्ट ह्याला सप्लाय करून देतोय. हे इनलेट वॉटर्समध्ये कसं आहे म्हटलं तर बॅग असतात. त्याच्यामध्ये प वॉटर पडल्यानंतर आहे ना, जेवढे बी तुमचे डस्ट पार्टिकल्स असतात ना, ते तेवढं काय रिमुवेबल करून टाकताय. म्हणलं मध्ये बॅगमध्ये कसं असतो, जे बी तुमचं काही सँड म्हणा किंवा अजून <coughs>
सँड, कचरा
वाळू,
मध्ये कचरा, वाळू काही असू दे,
काय पण असू द्या.
माटी.
हां, ते कसं करते, ते टोटल अब्झॉर्ब करून सनी आहे ना प्युअर वॉटर म्हणायचं ह्याच्यामध्ये सप्लाय करतो. अजून नंतर ना हे असतात ट्यूब्स. हे इलेक्ट्रो ट्यूबचं रिझन, हे इलेक्ट्रो ट्यूबचं वर्किंग काय म्हटलं तर हार्ड वॉटर का करतो, सॉफ्ट वॉटर करून कन्वर्ट करून सनी डायरेक्ट का करतो, सप्लाय करून सनी टँकमध्ये टाकतो. एंट्रीज कसं असतं ह्याच्यामध्ये म्हटलं तर डायरेक्ट फिल्टर करूनच डायरेक्ट टँकमध्ये. मग त्याचं कसं असतं, टोटल तुमचे जे बी वॉटरमधले सँड्स अजून हे काय बी पार्टिकल्स खराब असतो ते टोटल रिमूव्ह होऊन फिल्टर वॉटर जाऊन सनी टँकमध्ये पडतो. आणि हे डिव्हाइस आहे. हे डिव्हाइस कसं असतं, डिपेंड्स ऑन बोरवर असतो.
बोर.
हां, तुम्ही जेव्हा बोर चालू केली, ॲक्च्युली सेन्सर डिव्हाइस आहे हे. कसं तुम्ही बोर चालू केलं तरच डायरेक्ट ते चालू होतो. बोर तुम्ही ऑटोमॅटिक बंद केलं तरी तो वर येऊन बंद करायची काही गरज नाही. इथं ऑटोमॅटिक ते बोरच्या डिपेंड्स अनुसार आम्ही तिथं कनेक्शन देतो आहोत. तुम्ही जेव्हा बोर चालू केलो तेव्हा ऑटोमॅटिक चालू होतो, जेव्हा बोर बंद केलो तर ऑटोमॅटिक बंद होतो. इथं वर यायची काही गरजच नाही याला. आणि नंतर ना ह्याचं नंतर ना हे पूर्ती एवढं total hard water convert soft झाल्यावर इथून का करून डायरेक्ट जाऊन सनी टँकमध्ये बसतो. हे असं आहे की कुठेही असू दे, तुम्हाला तुमच्या तब्येतीसाठी जर करून घ्यायचं असेल तर हे चांगली गोष्ट आहे. हे कसं असतो, बार बार आता तुम्ही कसं फिल्टर हे ते हे शक्यतो बोरनं फिल्टर पाणी येऊ शकत नाही तुम्हाला. हे हे कसं असते, हंड्रेड पर्सेंट नेसेसरी आहे. आता तुम्हाला जर डेमो पाहिजे असेल बी तर इथं कन्से हॉस्पिटलवर बसलेला आहे, तुम्ही येऊन बघू शकता. आणि मा मान्य तो असा आहे की आपलं म्हणणं की तुम्ही झालं तेवढं तुम्ही पण बसून घ्या, असं एक इच्छा आपली आहे. तुम्ही बघून घ्या एक बार येऊन सनी कसं असतो का नाही. आणि हंड्रेड पर्सेंट चांगला रिझल्ट आहे याचा. त्याच्या बाबतीत काही असं हे नाही. बघा एक बार येऊन सनी व्हिजिट करा कन्से हॉस्पिटलला. धन्यवाद.
हे कॅम्प.